शेतकऱ्यांच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क हा माफ करण्यात येईल असे एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे एक लाख साठ हजार रुपयापर्यंतच्या कर्जासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्यात येणार आहे. सौरपंपाच्या लाभासाठी राहा फसव्या संदेशांपासून सावध, कुसुम योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्यांना आव्हान. कोऱ्या अर्जावरती शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत. त्याबाबत पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीबाबत अकोला जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आलेली आहे. बटाटा उत्पादनामध्ये यंदा चाळीस टक्क्यांपर्यंत घट दिसून येत आहे. पाणी टंचाईमुळे बटाटा उत्पादनामध्ये खूप मोठी घट दिसून येत आहे, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बटाट्याला चांगला दर मिळत आहे. आता दोन कोटी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून जोडण्यात येणार आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण परिषदेमध्ये शेतकऱ्यांसाठी गट शेती हे एक उत्तम पर्याय ठरणार आहे असे कुलगुरू डॉक्टर पाटील यांनी शेतकऱ्यांना सुचवले आहे. तुम्ही सुद्धा रेशनधारक असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण आता रेशनिंगच्या धान्याकरता तुम्हाला डोळ्याची स्कॅनिंग करावी लागणार आहे. कारण ही बाब नागरिकांसाठी आनंदाची ठरणार आहे. ज्या नागरिकांच्या हाताची ठसे उमटण्यासाठी प्रॉब्लेम येत होते त्यांच्याकरता ही सुविधा आता सोयीस्कर ठरणार आहे. यामध्ये अंत्योदय कार्डधारकाला दरमहा मिळणारे धान्य बघा, पंधरा किलो गहू, वीस किलो तांदूळ मोफत मिळणार आहे. तसेच एक किलो साखर हे वीस रुपयामध्ये मिळणार आहे. यानंतर प्राधान्य कुटुंब लाभार्थी म्हणजे प्रति व्यक्ती दरमहा मिळणारे धान्य बघा, दोन किलो गहू मिळणार आहे, तसेच तीन किलो तांदूळ सुद्धा मोफत दिले जाणार आहे. पूर्व विदर्भामध्ये हवामान खात्याकडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. संत्र्याच्या गडलेल्या भावाने शेतकऱ्यांचे कंबरडे चांगलेच मोडलेले आहे. सध्या संत्र्याची विक्री नसून केंद्र सरकारने काहीतरी उपाययोजना करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतीबरोबरच पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा मोठा झगडा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई, अनेक गावामध्ये नद्या कोरड्या झाल्या आहेत. अशाच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. तर भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.